नमस्कार, Ajinkya Maharashtra news Pune. पुण्यामध्ये आपण आलेलो आहोत कोथरूड येथे अजिंक्यचे खुले व्यासपीठ. येणाऱ्या निवडणुकीबद्दल रोहित मारणे यांच्याशी आपण थेट संवाद साधत आहोत. नमस्कार,
नमस्कार,
आपलं नाव सांगा, कार्य सांगा.
माझं नाव रोहित मारणे. मी शिवसेनामध्ये युवा सेनेचा सचिव आहे पुणे शहराचा. कार्य माझं आता संपूर्ण कोथरूडला माहिती आहे रोहित मारणेचं कार्य काय आहे. त्यामध्ये आम काय जास्त सांगायची गरज नाही, लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. लाडक्या बहिणीची केवायसी असेल, ज्या सगळ्या योजना आहेत, त्या योजना आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जनतेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. जनतेचा आम्हाला प्रतिसाद पण चांगला आहे आणि जे काही माजलेले अधिकारी आहेत त्यांना वठणीवर आणायचं काम पण आम्ही आमच्या पद्धतीने करत आहोत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये संधी भेटली तर आपण काय कराल?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये संधी भेटली तर जनतेने निवडून दिलं पाहिजे. जनतेने निवडून दिलं तर जनतेसाठी आम्ही चोवीस तास कामं करू. आजही आम्ही तुम्ही बाहेर पोस्टर पाहिला असेल, चोवीस तास कधी तुम्ही आम्हाला फोन लावा. आम्ही म्हणजे जे लाडक्या बहिणीचं जे काढलंय, आता आम्ही त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन लाडक्या बहिणीचं रक्षण एक शिवसेनेचं वचन, त्यामुळे चोवीस तास आम्ही नागरिक सेवा जी आहे प्रत्येकासाठी चालू ठेवलेली आहे. आम्ही कुठेही असं कमी पडून दिला नाही आमच्या पक्षाचा मान. त्या ठिकाणी आम्ही चांगलं काम करू लोकांसाठी. भविष्यात पण संधी दिली तर आम्ही जे काम त्यांना पाहिजे लोकांना ते काम आम्ही करू. आत्ता आम्ही करतोय कशात काय नसताना, तेव्हा का आमच्याकडे अधिकार असतील त्या अधिकारावर आम्ही जे नागरिकांना पाहिजे ते कामं आम्ही करू निश्चित नागरिकांसाठी.
आपल्याकडे बघून नागरिकांना असं वाटतं की युवा नेतृत्व आहे, ते युवा युवा नेतृत्वाला काय सांगाल किंवा काय त्यांच्यासाठी आपण करू शकाल?
युवा पिढीसाठी सध्या आपल्याला त्यांचे काही जे प्रश्न आहेत ते आपण बघूयात की बाबा त्यांना काही नोकरीचा प्रश्न आहे का कसा. आणि आत्ताची जी तरुण पिढी आहे ती पहिली गोष्ट आता तुम्ही मागच्या वेळेस पण तुम्ही बघत असाल, तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो की गुन्हेगारीकडे वळाली आहे. त्यांना पहिले चांगल्या रस्त्यावर आणणं आपलं काम आहे. तुमचं पण काम आहे मीडियाचं, आमचंही काम आहे. आम्ही तर शंभर टक्के पोलिसांना पाठिंबा देतो. आपल्याला त्यांना चांगल्या मार्गावर आणून मग त्यांना कुठेतरी चांगल्या ठिकाणी की बाबा त्यांना चांगल्या रस्त्यावर वळणावर नेण्याचं काम आपलं सगळ्यांचं आहे. मग त्यांना आपण काय असेल त्यांची मागणी युवकांची ते आपण पूर्ण करू.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. Ajinkya Maharashtra news कडनं सर्व टीम कडनं.